एकाच घराण्याच्या ताब्यामध्ये राजकीय पक्ष आणि सत्ता राहावी या एकाच हेतूनं तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आणीबाणी लावली आणि संपूर्ण देशाला कैदेमध्ये टाकलं. त्यामुळे घराणेशाही असलेले राजकीय पक्ष हे लोकशाहीसाठी घातक आहेत, असं भाजपाचे माजी खासदार आणि ज्येष्ठ नेते विनय सहस्त्रबुद्धे यांनी म्हटलंय. नागपुरात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राजकीय पक्ष हे घराणेशाहीवर नाही तर विचारधारेवर आधारित असले पाहिजेत, असंही सहस्त्रबुद्धे यांनी सांगितलं.
राजकीय पक्ष हे विचारधारेवर आधारित असले पाहिजेत, घराण्यावर आधारित नाही. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये चॅरिटी कमिशनरचे नियमसुद्धा असे आहेत की एखाद्या ट्रस्टमध्ये रक्ताच्या नात्याच्या दोन व्यक्ती एकाच वेळी पदाधिकारी राहू शकत नाहीत. पण चॅरिटी कमिशनरचे नियम बनवणारे राजकीय पक्षांमध्ये मात्र आई अध्यक्ष आणि मुलगा सचिव आणि मुलगी आणखीन महासचिव या पद्धतीने कामं चालतात. त्यामुळे याबद्दल सबंध देशाने विचार करण्याची गरज आहे.
आणीबाणीच्या काळात कारावास भोगलेल्या धुळे जिल्ह्यातल्या पस्तीस जणांचा जिल्हाधिकारी.